हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आत्ता वाजलेले आहे साडेआठ सकाळचे आणि मी चाललेलो आहे सणाकडे. सणाला आज डिस्चार्ज मिळणार आहे, तर त्यासाठी आता जाऊन तिथली प्रोसिजर करायची, तिथं जायचंय, सर्वांना भेटायचंय, डॉक्टरांना भेटायचंय. आता जे काय मागचे जे दिवस गेले दोन तीन दिवस, त्या दिवसांचे व्हिडिओ वगैरे काही काढले नाहीत मी, कारण माझी पळापळ खूप होती, त्याच्यामुळे मी अजिबात काढलेले नाहीत. तर आत्ता आज डिस्चार्जचा दिवस आहे, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ काढतोय. तर आता मी चाललेलो आहे. आता त्यांना सर्व सामान वगैरे तर घेतलेलं आहे, इथे बघू शकता तुम्ही. तर सामान घेऊन त्यांना सकाळ सकाळी चहा नाश्ता वगैरे, त्यांचं कॉफी वगैरे सगळं घेतलेलं आहे. आता जायचं तिथे त्यांना भेटायचं. आता एवढ्या लवकर नाही डॉक्टरांना भेटायचं, थोड्या वेळाने भेटायचं. तर बघूया आपण कसा कसा प्रवास होतोय बाळाचा घरी येईपर्यंत. कंटिन्यू करा. चला तर मग आता सुट्टी होणार आहे आता तुमची.
हम्म.
तब्येत कशी?
बरी आहे.
बरी आहे ना? सगळं बरं वाटतंय ना? हा. इथं बघा, इथं बाळाला चालू आहे सगळ्यांचं मस्तपैकी पॅकिंग वगैरे झालेलं आहे सगळं. आता सर्व
मला चम्मच.
आता फक्त निघायचं, अजून डॉक्टरांची भेटायचंय, ट्रीटमेंट वगैरे बघायची आणि मग जायचं घरी.
जायचंय.
पापा को लाने जाने का नहीं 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 पापा वा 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 पापा वा पापा को नहीं नहीं लाने का नहीं लाने का पापा.
पापा को ले जाने का क्या बेटा? नाही, घरी जायचंय, पण त्याच्या आधी हॉस्पिटलचे बिल वगैरे द्यायचे, ते सर्व क्लिअर करायचं आणि मग पेशंटला घेऊन जायचं. पेशंट पेशंटचा अवतार उडायला आहे पूर्ण. काय म्हणता मग, कशी होती जर्नी तुमची प्रेग्नेन्सीची?
डेंजर, खूप डेंजर.
प्रेग्नेन्सी आत्ता डिलिव्हरीची डेंजर असेल ना, प्रेग्नेन्सीची जर्नी विचारतोय मी, ती छान होती ना?
सगळं छान गेलं म्हणून लास्ट वाला एकदम हार्ड गेलं.
हा ना. तुम्ही बघितलं का आधीच्या व्हिडिओमध्ये फैजू किती मम्मी मम्मी करत होता आत येण्यासाठी?
पाहिलं ना.
पाहिलं ना? हाँ पापा, मम्मी आया अभी, मम्मी को लेके जा अभी घर पे. हाँ? घर पे लेके जाएंगे ना? जा रहा ना घर पे लेके जाने का ना? घर पे लेके मम्मी को, मम्मी को लेके जाने का ना? हाँ, मम्मी का पापा है वो, मम्मी का पापा. चलो फिर जल्दी निकलते आता, जल्दी जल्दी आप रेडी हो जाओ, फिर निकलते. अभी यहाँ पे सब टीम तो बैठी है, अब्बा बैठे, तभी मामू आएंगे फिर निकलेंगे. मामू मानी आ गए.
अभी हम निकलने वाले.
हाँ अभी निकलेंगे.
निकलेंगे.
हाँ चलो अभी निकलेंगे. चलो नमस्ते नमस्ते, बैठ जाओ बैठ जाओ. <laughs> हा. एवढ्या एवढ्या छोट्या पाहुण्याला नेण्यासाठी किती जण आलेत?
चलो.
हा,
हो ना, आज नवीन पाहुण्याला घेऊन जायचं आपल्याकडे.
नवीन पाहुण्याला घेऊन जायचं म्हणून बघा बघा नाना, पापाचे नाना किती तयार होऊन आलेत मस्त.
welcome करायचं, welcome. मला लाज वाटू राहिली.
तर चला, डिस्चार्ज झाला, सुई वगैरे काढलेली, सगळेजण आपापला सामान घेऊन तयार राहिलेत. नानींनी नात नातूला घेतलेलं आहे, नाना गुलाबजाम घेऊन रेडी राहिलेत. चला इकडे नाना नाही, चला चला आता बघूया पुढची तयारी कशी काय. अरे हम्म, चलो रस्ता बताओ. अरे अरे बस. चला, यांची तर गाडी केली, आता आम्ही दोघेच राहिलो आता इथं मागे. आमच्यासाठी स्पेशल छोटा हत्ती. चला आले सना मंजिलला, सना आली. हा चलो आओ.
ग माझी बावडी अच्छा लग रहा मुझे घर बाई तो.
<laughs> लग रहा ना?
दवाखाने में लगता था अच्छा मुझे.
अरे मम्मी अच्छी होंगी.
हम्म. अभी जल्दी अच्छी होगी.
आता बरं वाटतंय. दवाखान्यात चांगलं वाटत नव्हतं. हा
हा, दवाखान्यात नाही आवडत मला.
नाही ना, दवाखाना कोणालाच आवडत नाही. क्या गिल्ली गिल्ली लिल्ली गिल्ली.
आवाज बसला काय?
हा ना, रात्रभर रडतो तो.
हा ना. तुम्ही कुठे गेले होते? फोटो काढला आम्ही.
इथंच होतो आम्ही.
<laughs>
आवाज नाही बसला.
तर अशा प्रकारे आपला बेबीचा welcome झाला. तर आता बाकीची तयारी करतो, त्याचे पण व्हिडिओ काढले तर तुम्हाला बघायला मिळतील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.
कोण आहे रे आजी?
बाय.
काय?
ओ बाय करो. Bye
bye.
Bye.